नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, आता सर्वीकडे फवारणीची जी आहे धामधूम चालू आहे आणि अशामध्ये आपल्याला सोयाबीन पिकावर कोणती फवारणी घ्यायची आहे ह्याच्याविषयी मी आज बोलणार आहे. कारण की बरेच शेतकऱ्यांचे जे फवारणी जे आहेत जी पेंडिंगमध्ये राहिल्या होत्या, तर त्यांनी आता जी फवारणी आहे ती कोणती घ्यायला पाहिजे ह्याच्याबद्दल मी बोलणार आहे. व्हिडिओ जरी लाँग झाला तरी तुमच्या खूप महत्त्वाचा असणार आहे, कारण की आपण पाहतो की सतत आता दहा बारा दिवस पाऊस चालू होता आणि त्याच्यामध्ये आता पावसात थोडासा ओसरलेला आहे आणि अशामध्ये सर्वच शेतकऱ्यांच्या फवारणी ज्या आहेत आता त्यांचे लगबग जे आहे त्या ठिकाणी चालू आहे. तर ज्या शेतकऱ्यांचं सोयाबीन साधारण पंचवीस ते तीस दिवसाचं असेल त्यांच्यासाठी फवारणी, त्याच्यानंतर ज्यांचं सोयाबीन तीस ते पस्तीस दिवसाचं आहे त्यांचं नुस त्यांची फवारणी, त्यानुसार त्याचबरोबर ज्यांचं सोयाबीन चाळीस ते पंचेचाळीस दिवसाचं आहे किंवा मग ज्यांचं सोयाबीन पंचेचाळीस ते पन्नास दिवसाचं आहे, या सर्व सोयाबीनबद्दल आपण आजचा व्हिडिओ बनवणार आहे. कोणत्या स्टेजमध्ये कोणती फवारणी घ्यायला पाहिजे याच्याबद्दल. ज्यांचं सोयाबीन साधारण पंचवीस ते तीस दिवसाचं असेल त्यांनी त्यांची पहिली फवारणी बाकी असेल तर त्यांनी पहिल्या फवारणीमध्ये अठ्ठावीस अठ्ठावीस झिरो, मायक्रोन्यूटन, रोको, अलिका किंवा प्रोफेक्स सुपर या दोनपैकी एक कीटकनाशक आपल्याला घ्यायचं आहे. ज्यांचं सोयाबीन साधारण तीस ते पस्तीस दिवसाचं आहे त्यांच्यासाठी दुसरी फवारणी जी आहे साधारण आपण त्या ठिकाणी पॉलिराम हे बुरशीनाशक घेऊ शकता. आणि त्याचबरोबर कीटकनाशकामध्ये आपण ज्यांनी पहिल्या फवारणीमध्ये प्रोफेक्स सुपर घेतलं होतं त्यांनी दुसऱ्या फवारणीमध्ये अलिका घ्या, किंवा ज्यांनी पहिल्या फवारणीमध्ये अलिका घेतलं होतं त्यांनी दुसऱ्या फवारणीमध्ये प्रोफेक्स सुपर हे आपल्याला कीटकनाशक घ्यायचं आहे. आणि त्याच्याबरोबर आपल्याला घ्यायचं आहे बारा एकसष्ट झिरो या विद्राव्य खताचा आपण त्या ठिकाणी वापर. ज्यांचं सोयाबीन साधारण पस्तीस ते चाळीस दिवसाचं आहे आणि पिकाची जर वाढ अतिरिक्त होत असेल अशांसाठी आणि पिकाला एक एक फुलधारणासुद्धा होत असेल तर अशासाठी टाबुली, त्याचबरोबर अळीनाशकामध्ये बॅराझाईड, ॲम्प्लिगो किंवा एक्सपोनस हे कीटकनाशक आपण त्या ठिकाणी घेऊ शकता.
करायचं आहे.
आणि बुरशीनाशकामध्ये आपल्याला कस्टोडिया हे बुरशीनाशक घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये विद्राव्य खत वगैरे मिक्स करायची तेवढी काही गरज नाही. ज्यांचं सोयाबीन साधारण चाळीस ते पंचेचाळीस दिवसाचं आहे आणि पिकाची वाढ कमी असेल त्यांनी टाटा बहार किंवा गोदरेजचं डबल त्या ठिकाणी वापरू शकता. आणि त्याचबरोबर कीटन कीटकनाशकामध्ये आपण कोराजन, त्यानंतर बॅराझाईड किंवा ॲम्प्लिगो या तीनपैकी एक कीटकनाशक आपल्याला त्या ठिकाणी वापरायचं. फ्लॉवरिंग स्टेजमध्ये साधारण आपण फक्त कीटकनाशक आणि बुरशीनाशक फक्त एवढ्याचा आपल्याला त्या ठिकाणी वापर करायचा आहे. फ्लॉवरिंग स्टेजमध्ये जास्त कॉम्बिनेशन शक्यतो टाळावे, कारण की फुलाला जे आहे ते नपुसंकता येऊ शकते, म्हणजेच फुल जे आहे फुलगळ म्हणा त्या केमिकलमुळे गळू शकते. त्याच्यामुळे शक्यतोवर जेवढं तुम्ही केमिकलचा फुलाच्या टायमामध्ये वापर कमी करशाल तेवढं त्या पिकाला चांगलं राहील. जर तुमच्या पिकामध्ये फक्त अळीचा अटॅक असेल, बुरशीनाशकची त्या ठिकाणी गरज नसेल तर बुरशीनाशक घेण्याची गरज नाही. बुरशीनाशक आपल्याला शेंगा पकडल्यानंतर त्या ठिकाणी घेता येईल, परंतु ज्या ज्या ज्याची आपल्याला खरंच गरज आहे त्या त्या त्यावेळेस फक्त तेवढीच आपण त्या ठिकाणी फवारणी घेतली पाहिजे.